नवीन शिकाऊसुद्धा अगदी सहज करू शकतील असे रसरशीत आणि स्पंजी गुलाबजामुन तर हे गुलाबजामून बनवण्यासाठी आपल्याला खवा किंवा मिल्क पावडर वापरायची काही गरज नाही फक्त रव्यामध्ये दूध मिक्स करायचं आहे आणि तेलामध्ये तळताना अजिबात न ना विरगडणारे असे मस्त गोल गरगरीत दिसायला छान तेवढे चवीला हे मस्त असे गुलाबजामून आपण फक्त दहा मिनिटांमध्ये करू शकतो नमस्कार मी सुरेख आणि देवदर्शन किचन मध्ये तुम्हाला सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया तर कढई घ्यायची आहे आणि कढईमध्ये मेजरमेंट कपने घ्या प्रमाण तुम्ही किंवा वाटीने घ्या तर मी वाटीचं प्रमाण तुम्हाला दाखवत आहे दोन वाटी साखर कढईमध्ये टाकली आणि तीन वाटी पाणी यामध्ये टाकायचं आहे एक वाटी हे दुसरी वाटी पाणी आणि ही तिसरी वाटी पाणी दोन वाटी साखरसाठी तीन वाटी पाणी टाकलं त्यामध्ये थोडीशी हिरवी वेलची टाकायची आहे चवीसाठी थोडी केसर टाकले आणि आता ही कढई गॅसवरती ठेवून साखर आपल्याला ही वितळून घ्यायची आहे म्हणजे साखरेचा पाक करायचा आहे पाक म्हणजे आपल्याला एकतारी वगैरे पाक करायचा नाही तर कसा करायचा आहे ते या ठिकाणी आपण पाहू साखर ही पूर्णपणे वितळलेली आहे साखर वितळल्यानंतर साधारण आठ ते दहा मिनिटापर्यंत हे पाणी आपल्याला उकळू द्यायचं आहे म्हणजेच हा पाक पहा रंगही बदललेला आहे आणि असं थोडासा घट्टसर झालेला आहे चमचावरती घ्यायचं तार वगैरे निघत नाही तर अशा प्रकारे हातावरती जर का हा पाक घेतला आपण बोटांवरती जसं तेल लागतं ना रिफाईल तेल हाताला थोडं चिकट चिकट त्यानुसार हाताला हा जाणवायला हवा पहा असं थोडा घट्टसर झालेला आहे चिकट चिकट हा लागत आहे असा हा पाक झाला का गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून हा पॅन आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचा आहे तोपर्यंत आपल्याला गुलाबजामूनचं पीठ तयार करून घ्यायचं आहे एक वाटी रवा घ्यायचा आहे कपाच्या प्रमाणामध्ये सांगायचं झालं तर अर्धा कप हा सा रवा आहे रवा आपल्याला जाड घ्यायचा आहे जो उपम्यासाठी वापरतो ना त्या रव्याचा मी वापर केलेला आहे खूप जाड सुद्धा नाही आणि बारीक सुद्धा नाही असा मीडियम रवा आहे आता घेतलेल्या रव्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे म्हणून ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने दूध सुद्धा टाकायचं आहे तर एक वाटी दूध टाकलेलं आहे आणि हे दुसरी वाटी दूध म्हणजेच रव्याच्या दुप्पट आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे तर असा हा रवा मिक्स करून घ्यायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी ठेवू शकता कमीत कमी दहा मिनिटाच्या वरती हे झाकून ठेवायचं आहे दुधामध्ये रवा हा मुरू द्यायचा आहे आता दहा मिनटं झालेली आहे दहा मिनटानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे गॅससुद्धा चालू केलेला आहे गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवायची आपल्याला आणि हे दूध हा रवा पॅनमध्ये टाकायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे हे परतत असताना गॅस अगदी कमीच राहू द्यायचं आहे आणि सतत परतवायचं आहे साधारण एक मिनटाच्या आतमध्येच हे असं घट्टसर होते पहा रवा हा पूर्ण दूध शोषून घेतो आणि छान शिजलासुद्धा जातो पहा पण गॅसची फ्लेम अगदी आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि कमी गॅसवरतीच हे मिश्रण अशा प्रकारे परतवून घ्यायचं आहे छान स्मूथपणा आलेला आहे आणि मस्त असं घट्टसर सुद्धा हे मिश्रण झालेलं आहे त्यानंतर गॅस बंद करते आणि हे मिश्रण एखादी बाऊलमध्ये काढायचं आहे आता हे मिश्रण थोडंसं गरम असतानाच हाताने मळायचं आहे अगदी स्मूथ झालेलं आहे त्यामुळे जास्तही मळायची गरज नाही पहा असं थोडंसं मिक्स करून घेतलं हाताने व्यवस्थित केलेलं आहे आता या मिश्रणाचे आपल्याला गुलाबजामून करायचे आहे त्याआधी हाताला अगदी थोडस तूप लावून घ्यायचं आहे फक्त सुरुवातीला तूप लावायची गरज भासते नंतर तूप लावायचं नाही ज्या साइजचे तुम्हाला गुलाबजामून हवे थोडेसे लहान मीडियम किंवा मोठे त्यानुसार हे जामुन करायचे आहे पहा असं हा मिडियम साइजचा सा गुलाबजामुन केलेला आहे यामध्ये आपण बेकिंग पावडर बेकिंग सोडा किंवा मिल्क पावडर काही टाकलेले नाही अशा प्रकारे मीडियम साईजचे गुलाबजामुन मी करून घेते आणखी तुम्हाला करून दाखवते असं हे मिश्रण घ्यायचं आहे आणि हातावरती गोल करायचं आहे पहा कुठे क्रॅक जात नाही किंवा फाटत नाही तळा जात नाही अगदी स्मूथ पेढ्यासारखे असे हे गुलाबजामुन वळले जातात मात्र हे गरम असतानाच वळून घ्यायचे आहे म्हणजे थोडंसं कोमट असतानाच हाताला चटका सहन होईल एवढं गरम हे मिश्रण आहे तसं असतानाच वळून घ्यायचे आहे पहा अशाच प्रकारे सगळ्या मिश्रणाचे हे गुलाबजामून मी करून घेतलेले आहे तर काही मोठे केलेले आहे तर काही मीडियम साईजचे केलेले आहे यानुसार आता हे गुलाबजामून आपल्याला तळायचे आहे म्हणून मी असा हा पॅन ठेवला गॅसवरती त्यामध्ये तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे आता तेल खूप कडकडीत आपल्याला गरम करायचं नाही गुलाबजामून तळण्यासाठी तर पहा गुलाबजामून मी तुम्हाला टाकून दाखवत आहे अगदी हलके असे बुडबुडे हे निघत आहे आणि गॅसची फ्लेम सुद्धा कमी ठेवायची आहे कमी ते मिडियम गॅसवरतीच हे गुलाबजामुन आपल्याला तळायचे आहे आणि तेल सुद्धा कमी तापलेलं असावं जास्त तापलेल्या तेलामध्ये जर का गुलाबजामून टाकले तर बाहेरून पटकन लाल होतात आणि आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते म्हणून असे तळून घ्यायचे आपल्याला थोड्या वेळाने अगदी हाताने जाऱ्याने हे पलटून घेते असे ढवळत राहायचं आहे म्हणजे सर्व बाजूंनी सारखा असा रंग येईल नॉनस्टिकच्या पॅन असेल तर नॉनस्टिकच्या पॅन मध्ये हे गुलाबजामुन तळा म्हणजे ते तळाला चिटकणार नाही जर का स्टील किंवा इतर धातूच्या आपण कढई घेतल्या खोलगट अशा वगैरे गुलाबजामुन तळण्यासाठी तर बुळाशी ते चिटकतात पहा अशा प्रकारे ढवळून गुलाबजामुनला छान असा सोने रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे गॅस अजिबात मोठा करायचा नाही कमी ते मिडियम आहे कमी ते मिडियम गॅसवरतीच मस्त असा रंग येईपर्यंत आणि सतत ढवळत हे गुलाबजामुन मी तळून घेत आहे पहा कुठेही फुटलेला नाही गुलाबजामुन किंवा क्रॅक पडलेला नाही मस्त असे गोल गरगरीत हे गुलाबजामुन तळले जात आहे असा डार्क रंग आलेला आहे गुलाबजामुनना त्यानंतर झाड्यामध्ये काढून घेते पूर्ण तेल हे नेतून घ्यायचं आहे पहा अजिबात तेलकट सुद्धा हे गुलाबजामुन होत नाहीत प्लेटमध्ये काढले पुन्हा राहिलेले गुलाबजामुन सुद्धा आपल्याला तशाच प्रकारे तळायचे आहे पहा तशाच प्रकारे हे सुद्धा गुलाबजामुन आपल्याला तळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मग सगळे गुलाबजामुन आपल्याला पाकामध्ये टाकायचे आहे पाक हा झाकून ठेवलेला होता त्यामुळे गरमच आहे आणि गरम पाकामध्येच हे रव्याचे गुलाबजामुन आपल्याला टाकायचे आहे पहा ह्या प्रकारे अशाच प्रकारे सगळे गुलाबजामून हे पाकामध्ये टाकले आणि मिक्स करून साधारण पंधरा ते वीस मिनटं किंवा त्यापेक्षा जास्त वेळासाठी किंवा रात्रभर असे जे पाकामध्ये गुलाबजामुन आपल्याला मोरत ठेवायचे आहे पहा जर का अचानक पाहुणे मंडळी आले त्यांच्यासाठी सुद्धा आपण ही रेसिपी अगदी झटपट करू शकतात साधारण पंधरा मिनटानंतर मी तुम्हाला दाखवते गुलाबजामुन मस्त सहा मुरलेला आहे पहा वाटत आहे का लगेच आपण अगदी झटपट ही गुलाबजामुनची रेसिपी केलेली आहे रव्यापासून हे गुलाबजामून तयार झालेले आहे कुठेही फाटलेला नाही किंवा क्रॅकसुद्धा नाही मस्त असे रसरशीत हे गुलाबजामून तयार झालेले आहे जेवढे दिसायला छान दिसतात नाही गुलाबजामुन तेवढ्या चवीलासुद्धा मस्त लागतात तुम्ही नक्कीच करून पहा साठी यावरती थोडेसे पिस्त्याचे काप टाकते पहा यामध्ये सोडा किंवा बेकिंग पावडर काही न घालता मस्त शे, हे, गुलाब ले किती मस्त हे होता गुलाबजामून होतात तुम्ही जर का रात्रभर ठेवले तर आणखीनच छान होतात हे गुलाबजामून पंधरा ते वीस मिनिटांमध्ये पहा किती मस्त हे गुलाबजामून झालेले आहे मी तुम्हाला कापूनही दाखवते आजपर्यंत मस्त दाणेदार आणि रसरशीत रश असे हे गुलाबजामून होत असतात तुम्ही नक्कीच करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मग पुन्हा भेटू नवीन छानस रेसिपीसोबत तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद